नमस्कार शेतकरी बंधू, ट्रायकोडर्मा व्हिरिडी हे शेतकऱ्यांची मित्र बुरशी आहे आणि जमिनीद्वारे पसरणाऱ्या अनेक रोगांना नियंत्रित करते. ट्रायकोडर्मामध्ये तीन प्रकार असतात. एक वेटेबल पावडर जे साधारणतः 100-125 रुपये किलो मिळते, दुसरा डेक्स्ट्रोज आणि तिसरं म्हणजे लिक्विड. वेटेबल पावडर हिला थोड्याशा मर्यादा आहेत. एकरी 4 ते 5 किलो याचं प्रमाण एकरी प्रमाण आहे. ते फक्त आपण शेणखतात किंवा मातीत मिक्स करूनच शेतात फेकू शकतो. मात्र डेक्स्ट्रोज फॉर्म हा अत्यंत उत्तम आहे. तो 10 पट वेटेबलपेक्षा जास्त प्रभावी असतो. एकरी फक्त अर्धा किलोचंच प्रमाण आहे. पाण्यात पूर्ण विरघळतो, लगेच त्याचे परिणाम दिसतात. पाण्याद्वारे, आळवणीद्वारे किंवा रेतीत, मातीत, शेणखतात कशातही मिक्स करून आपण त्याला रासायनिक खतात सुद्धा मिक्स करून त्याला वापरू शकतो. ट्रायकोबुस्ट डीएक्स, ट्रायकोबुस्ट डीएक्स हे डेक्स्ट्रोज फॉर्ममधला ट्रायकोडर्मा आहे. लिक्विड फॉर्ममधला सुद्धा ट्रायकोडर्मा हा आळवणी करता येतो किंवा कशासोबत मिसळून आपल्याला देता येतो. पण त्याच्या व्हायबिलिटीबद्दल बऱ्याच वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे मतं असल्यामुळं आपल्याला सध्या तरी ट्रायकोबुस्ट डीएक्स म्हणजे ट्रायकोडर्मा व्हेरिडी डेक्स्ट्रोज फॉर्ममधला हा वापरण्याला सोपा आहे. याचा काउंटसुद्धा वेटेबल पावडरपेक्षा 10 पट आहे आणि फक्त एकरी अर्धा किलोच याचं प्रभावी नियंत्रण हे रोगांचं करू शकते. धन्यवाद.